चिमण्या उडून गेली, लाडाची चिमण्या उडून गेली. आणि आई रडती पदर धरून, तिची आई रडती पदर धरून, तुझ्या विना लेकी मला जगाय सुन, तुझ्या विना लेकी मला जगाय सुन, तुझ्या विना लेकी मला जगाय सुन, तुझ्या विना लेकी मला जगाय सुन. आणि बाप रडतो मंडपाला धरून, तिचा बाप रडतो मंडपाला धरून, माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. आणि भाऊ रडतो गळ्याला पडून. ऋषी, जर आई बापाच्या घरामध्ये दोघे बहिणी भावंडे जर असली
एका जागी असली तर आयुष्यात कधी त्यांचं पटलं नाही, कधी पटत नाही.
कधीच पटत नाही. आणि लग्न करून चालले तर त्या भावाला काय वाटतंय माहितीये का?
त्या भावालाच माहिती आहे दुःख काय होत असतं.
भाऊ रडत गळ्याला पडून, आज कळपतली हरिनामा चाली सोडून, कळपतली हरिनामा चाली सोडून, कळपतली हरिनामा चाली सोडून, कळपतली हरिनामा चाली सोडून. ज्याची ते होती नेली व त्यान, जगाची रीत आहे बरं का ती.
जगाचीच रीत आहे.
ज्याची ते होती नेली व त्यान, आणि रडण्यात सांगावं काही कारण, रडण्यात सांगावं काही कारण, रडण्यात सांगावं काही कारण, रडण्याचं सांगावं काही कारण. नागाव गावात हेगडी प्रधान शाहीर तानाजी करतो कवन. कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून. लाडाची बावली लहानाची थोरव केली.
बा एवढ्याची उडी करायची
एवढ्याची तिला एवढी करायची आणि घालवायची म्हटलं तर दुःख वाटणारच की.
बा दुःख वाटणार.
लाडाची बावली लहानाची थोरव केली, आम्ही लावल्याली माया वायाला गेली, लावल्याली माया वायाला गेली, लावल्याली माया वायाला गेली, लावल्याली माया वायाला गेली. तो त्या वाक्यांचा प्रकार घडायला.
एवढ्या चौदीला असणाऱ्या त्या चाप्या सेवार रानाला त्या जाग्याला
ए नाव तेवढी हे करा रे, ए नाव फुकरून सांगतो रे,
काय
नाही नाही.
ए आधी पहिल्या शाहू वाघ्यांचं घे बाबा आधी.
ए सांगत्याला ऐक, पोरं पण जरा म्हणून द्या,
वाघ्यांचं चिठ्ठी आहे नाही,
अण्णाच्या अण्णाच्या नाव
आम्ही जरा फुकरून सांगता.
नाव सांगा, थांब की जरा.
अण्णाच्या नावावर राहू दे.
नाव फुकरून अरे सांगताल तर ऐका ऐक की नाव फुकरून सांगता, पोरं पण म्हणणार आहे, पोरं पण जरा पाच मिनिटं
बरोबर, बापूच्या नावाचं अजून घ्यायचंय बघा.
नंतर घेता जरा नंतर घेतलं चाललं ना,
घेता होता.
पुकारून घ्या कर, बापूच्या नावाचं घ्या.
हा नंतर घेऊ.